ढगाच घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
पावसाच पाखरू आलंय दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
पावसाच पाखरू आलंय दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
अर्धी गिरकी घेऊया. घेईन भिजून मी घेईन भिजून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
ढगाच घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
पावसाच पाखरू आले दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
एक छानशी गिरकी घेऊया. घेतली या गिरकी वाऱ्यावर.
घेतली या गिरकी वाऱ्यावर.
एकच गिरकी फास्ट घेऊया. घेतली या गिरकी वाऱ्यावर.
घेतली या गिरकी वाऱ्यावर.
हळूच डोलते तालावर.
हळूच डोलतय तालावर.
घेतली या गिरकी वाऱ्यावर.
घेतली या गिरकी वाऱ्यावर.
हळूच डोलते तालावर.
हळूच डोलतय तालावर.
अलगद फुल मी घेईन खुडून.
अलगद फुल मी घेईन खुडून.
घेईन खुडून मी घेईन खुडून.
घेईन खुडून मी घेईन खुडून.
ढगाच घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
पावसाच पाखरू आले दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
आले माझ्या मित्राचं घर.
आलंय माझ्या मित्राचं घर.
आलंय माझ्या मित्राचं घर.
आलंय माझ्या मित्राचं घर.
हळूच मानेन खाली उतर.
हळूच मानेन खाली उतर.
हळूच मानेन खाली उतर.
हळूच मानेन खाली उतर.
अलगद त्याच्या पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
ढगाच घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
घरट सोडून दूर.
ढगाच घरट सोडून दूर.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
पावसाचं पाखरू आलंय दुरून.
पंखावरून.
अलगद त्याच्या पंखावरून.
घेईन भिजून मी घेईन भिजून.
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 छान.